नमस्कार, Rashmira Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत पान मुखवास. अनेक वेळा आपल्याकडे हळदी कुंकू असलं, पूजा असली की विड्याची पाने शिल्लक राहतात. अशा वेळी या पानांपासून आपण घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये उत्तम मुखवास बनवू शकतो. प्रथम आपण चुन्याचे पाणी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे चणा डाळी एवढा चुना घेतला आहे. त्यात अगदी पाव चमचा पाणी घालून मिक्स करायचे आहे. आता आपण इतर साहित्य पाहूया. इथे मी विड्याची 15 पाने घेतली आहेत. काश्मीरी मिठा मसाला बडीशेपची 15 पाकिटं घेतलेली आहेत. 7-8 खडीसाखरेचे खडे, 2 लवंगा, 2 वेलच्या सोलून आणि सुपारीचे 4-5 तुकडे थोडे भाजून घेतले आहेत. टिनीमिनी गोळ्या अर्धा टेबलस्पून, चिमूटभर कात पावडर, gulkand 3 टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. पानं आपण स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहेत आणि वरचा देठ काढून टाकायचा आहे. पानाचे अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत. पानावर काळा डाग वगैरे पडला असेल तर तेवढा भाग काढून टाकायचा आहे. या पानांच्या तुकड्यांवरच मी मसाला बडीशेप आणि डेसिकेटेड कोकोनट घालून त्यातच 2 लवंगा आणि खडीसाखर घालत आहे. 2-3 केशराच्या काड्या आपल्याला घालायच्या आहेत. चिमूटभर कात पावडर, सुपारीचे तुकडे आणि वेलची आपण त्यात घालत आहोत. मी त्यात चुन्याचं पाणी घातलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला 1-2 वेळाच फिरवून घेणार आहोत. आता यामध्ये गुलकंद घालून आपण परत एकदा सर्व फिरवून घ्यायचं आहे. जास्त फिरवायचं नाहीये. आता यातच आपण टिनीमिनीच्या गोळ्या आणि टुटी फ्रुटी घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला मस्त पान मुखवास तयार झालेला आहे. हा मुखवास 2-3 दिवसात सहज संपून जातो, पण जर तुम्हाला स्टोअर करायचाच असेल तर एखाद्या एअरटाईट डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवून तो तुम्ही स्टोअर करू शकता. शिल्लक राहिलेल्या पानांचं तुम्ही काय करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.